नमस्कार, आपण पाहत आहात Nipani diary YouTube channel आणि ही आहे निपाणी परिसरातील मोठी शैक्षणिक बातमी. निपाणी अंकुरम इंग्लिश मिडीयम स्कूलला सीबीएसई बोर्डची मान्यता. एप्रिल दोन हजार सव्वीसपासून सीबीएसई अभ्यासक्रम. अवघ्या पाच वर्षात कर्नाटकातील पहिलीच इंग्लिश मीडियम संस्था. निपाणी येथील अंकुरम इंग्लिश मिडीयम स्कूलला केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाची म्हणजेच सीबीएसईची अधिकृत मान्यता मिळाली आहे. या मान्यतेनुसार एप्रिल दोन हजार सव्वीसपासून शाळेत सीबीएसईच्या नवीन अभ्यासक्रमानुसार शिक्षण दिले जाणार आहे, अशी माहिती संस्थेचे सचिव डॉक्टर अमर चौगले यांनी दिली आहे. अवघ्या पाच वर्षाच्या कालावधीत इंग्लिश मीडियम शाळेला सीबीएसई मान्यता मिळवणारी ही संपूर्ण कर्नाटकातील पहिली संस्था ठरली आहे. विशेष म्हणजे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी मराठी विषयास रीतसर मान्यता घेऊन सीबीएसई संलग्नता मिळवणारी ही एकमेव शाळा असल्याने या यशाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. सामान्यतः शहरालगतच्या शाळांना सीबीएसई मान्यता मिळणे तुलनेने सोपे असते, मात्र ग्रामीण भागात सर्व निकष पूर्ण करून ही मान्यता मिळवणे मोठे आव्हान असते. तरीही अंकुरम इंग्लिश मिडीयम स्कूलने सीबीएसई बोर्डसाठी आवश्यक असलेले सर्व शैक्षणिक, प्रशासकीय आणि पायाभूत निकष पूर्ण करत ही मान्यता मिळवली आहे. पुढील शैक्षणिक वर्षापासून शाळेत सुसज्ज ग्रंथालय तसेच वसतिगृह सुविधेसह मिलिटरी पॅटर्नप्रमाणे शिस्तबद्ध पद्धतीने शिक्षणाबरोबरच अनेक प्रकल्प राबवण्यात येणार आहेत. पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमतेनुसार शैक्षणिक पूर्वतयारी करून घेतली जाणार असून नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षाभिमुख आणि मूल्याधारित शिक्षण पद्धती अवलंबली जाणार आहे. ग्रामीण भागातील शाळेला सीबीएसई मान्यता मिळाल्यामुळे ग्रामीण कोट्यातील पंधरा टक्के आरक्षणाचा लाभ भविष्यात विद्यार्थ्यांना मिळणार असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी ही मोठी संधी ठरणार आहे. मराठी विषयास मान्यता मिळाल्यामुळे स्थानिक भाषा, संस्कृती आणि मूल्ये जपत आधुनिक शिक्षण देण्याचा मार्ग खुला झाला आहे. यावेळी बोलताना संस्थेचे सचिव डॉक्टर अमर चौगले म्हणाले, चार वर्षाच्या सातत्यपूर्ण शैक्षणिक आणि सांस्कृतिक व सामाजिक परिश्रमाचे हे फलित आहे. जागतिक दर्जाचे शिक्षण देणारी संस्था उभी राहत असून शिस्त, संस्कृती आणि गुणवत्तेला प्राधान्य देत विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवणे हेच आमचे धैर्य आहे. याप्रसंगी संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर चेतना चौगले, उपाध्यक्ष डॉक्टर उत्तम पाटील, संचालक डॉक्टर ज्योतिबा चौगले, सदाशिव गोविलकर, संदीप ननावरे, नम्रता चौगले, डॉक्टर बळीराम जाधव, अमित पाटील, सतीश रेपे, संतोष यादव, विनायक कुंभार, सचिन मोहिते, नारायण चौगले यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. संस्थेच्या अध्यक्षा सौ चेतना चौगले यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत करत प्रास्ताविक केले. प्रास्ताविकातून त्यांनी मागील पाच वर्षाच्या शाळेतील लेखाजोखा मांडला.
सीबीएसई मान्यतेमुळे निपाणी व परिसरातील विद्यार्थ्यांना आता जागतिक दर्जाचे शिक्षण आपल्या परिसरात मिळणार असून अंकुरम इंग्लिश मिडीयम स्कूल शिक्षण क्षेत्रात नवे मानक निर्माण करेल असा विश्वास पालकवर्ग व शिक्षणप्रेमी यांच्यामधून व्यक्त केला जात आहे. Nipani Diary यूट्यूब चॅनलसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री यांच्यासह किरण पाटील. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क किरण पाटील, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी पस्तीस पंच्याहत्तर सोळा.